By Shiv hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास ऑल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या रायरेश्वर ते प्रतापगड गडकोट मोहिमेचा समारोप प्रतापगडाच्या पायथ्याशी विशेष कार्यक्रमाने संपन्न झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक भिडे गुरुजी यांची भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी भेट घेऊन शुभाशीर्वाद घेतले. एकोणचाळीसव्या गडकोट मोहिमेचा समारोप प्रतापगडाच्या पायथ्याशी एका विशेष आणि भव्य दिव्य कार्यक्रमाने करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत भाजपचे प्रवक्ते आमदार नितेश राणे यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी शिवप्रतिष्ठानचे हजारो धारकरी राज्यभरातून उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान शिवप्रतिष्ठानचे संस्थापक भिडे गुरुजी यांची आमदार नितेश राणे यांनी भेट घेत शुभाशीर्वाद घेतले. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.